टीबीसारख्या गंभीर आजाराविरुद्ध लढा देताना केवळ औषधोपचार नाही तर जनजागृती, प्रशासनिक समन्वय, तंत्रज्ञानाचा वापर आणि जनसहभाग हे सर्व घटक महत्त्वाचे आहेत. तसंच या लढ्यात निष्ठेनं सेवा देणाऱ्या कर्मचारी वर्गास पगारवाढ आणि सन्मान दिल्यास मोहीम अधिक प्रभावीपणे राबवली जाईल. टीबीमुक्त भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वजण एकत्र येऊन त्यावर काम करू, असं आश्वासन खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांना दिलं. टीबीमुक्त भारत करण्यासाठी देशपातळीवर शंभर दिवसांचं अभियान राबवण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवर नवी दिल्लीतील न्यू महाराष्ट्र सदन इथे भारत सरकारच्या आरोग्य मंत्रालयामार्फत चालवण्यात येणाऱ्या टीबीमुक्त भारत अभियानांतर्गत महाराष्ट्रात शंभर टक्के टीबी हद्दपार करण्याच्या दृष्टीनं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव, सामाजिक कल्याण मंत्री रामदास आठवले, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे, माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण तसंच महाराष्ट्रातील सर्व खासदार, आरोग्य सचिव, अधिकारी उपस्थित होते. बैठकीत आरोग्य मंत्रालयाकडून टीबी मुक्तीचा संपूर्ण आराखडा, त्यातील प्रगती, अडचणी आणि दिशा यावर सादरीकरण करण्यात आलं. टीबीची लक्षणं, उपचार प्रक्रिया, रुग्णांचा मागोवा, औषधांचं वहन आणि ग्रामीण भागात पोहोचणाऱ्या सेवांचा विस्तार या सर्वांची माहिती यावेळेला देण्यात आली. ग्रामीण आणि दुर्गम भागात त्वरित तपासणीसाठी पोर्टेबल एक्स रे मशीन उपलब्ध करून द्यावं. तपासणी आणि उपचार प्रक्रिया सोपी आणि सुटसुटीत करण्यासाठी मोबाईल ॲप आधारित चाचणी व्यवस्था मजबूत करावी. रुग्ण निहाय तपशील, उपचार कालावधी, औषधांचं वितरण यावर सतत नजर ठेवण्यासाठी डिजिटल साधनांची सोय करावी. टीबी मुक्तीसाठी निष्ठेनं सेवा देणाऱ्या एन यू एच एम या कर्मचारी वर्गाचा पगार अत्यंत कमी आहे. काही ठिकाणी तर कंत्राटी पद्धतीनं कर्मचारी काम करतायत. कर्मचाऱ्यांचा पगार वाढवावा, त्यांच्या सेवेला स्थिरता देऊन त्यांना कायमस्वरूपी नोकरी देण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सामावून घेण्याचे निर्देश जिल्हाधिकारी आणि पालिका आयुक्तांना द्यावेत. पगारवाढ आणि सन्मान वाढवल्यास मोहीम अधिक प्रभावीपणे राबवली जाईल, असा मुद्दा खासदार नरेश म्हस्के यांनी बैठकीत लावून धरला. मतदारसंघात टीबी निर्मूलन मोहिमेसाठी सर्वतोपरी प्रयत्न करून प्रशासन, आरोग्य यंत्रणा आणि लोकप्रतिनिधी म्हणून काम केल्यास महाराष्ट्र शंभर टक्के टीबी मुक्त होणं शक्य आहे, असं खासदार नरेश म्हस्के यावेळेला म्हणाले.